नमस्कार, माझं नाव सौ गीता नरेश रक्ताडे. मी शब्दवेल महाविजेता स्पर्धा दोन हजार चोवीस पंचवीससाठी अभंग रचना सादर करत आहे. शीर्षक आहे वारी. माझ्या घरी आहे वारी पंढरीची, माझ्या घरी आहे वारी पंढरीची, ओढ पंढरीची सर्वा लागे, ओढ पंढरीची सर्वा लागे. आषाढी कार्तिकी नित्यवारी चाले, आषाढी कार्तिकी नित्यवारी चाले, सदा ध्यान चाले विठ्ठलाचे, सदा ध्यान चाले विठ्ठलाचे. संतांचे विचार रामकृष्ण हरी, संतांचे विचार रामकृष्ण हरी, चित्ती ठाम धरी हरिनाम, चित्ती ठाम धरी हरिनाम. गोपीचंदन हे शोभे भाळावरी, गोपीचंदन हे शोभे भाळावरी, वैजयंती सरी शोभे गळी, वैजयंती सरी शोभे गळी. मृदुंगाची थाप घोष तो टाळांचा, मृदुंगाची थाप घोष तो टाळांचा, स्वर अभंगाचा नित्य घुमे, स्वर अभंगाचा नित्य घुमे. पंढरीची वारी चाले संत मेळा, पंढरीची वारी चाले संत मेळा, दर्शन हे डोळा विठू माझा, दर्शन हे डोळा विठू माझा. मस्तक हे ठेवी त्या चरणावरी, मस्तक हे ठेवी त्या चरणावरी, मोक्ष तुझ्या दारी देई मज, मोक्ष तुझ्या दारी देई मज. धन्यवाद.